जय आदिशक्ती. मी संगीता खोकले अदृश्य अस्तित्व या चॅनलवरती सर्व साधकांचं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, आज आपण जाणून घेणार आहोत की करणी, भानामती किंवा जादूटोणा याचे काय त्रास होतात. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला कळेल. हे जे प्रकार असतात हे तर पहिले मनावरती ताबा करतात, कारण तुमचं मन अस्वस्थ होतं. तुम्ही कधी कुठलीही गोष्ट केलेली नसेल ती गोष्ट तुम्हाला करूशी वाटते, जेणेकरून तुम्ही आयुष्यामध्ये तसं कधीच केलेलं नसेल. आणि तुम्हाला लक्ष कशामध्येच लक्ष लागत नाही. तुमचं बिझनेसमध्ये एकदम लॉस जात असेल किंवा तुमचा काही धंदा असेल त्याच्यामध्ये लॉस जात असेल, शेती वगैरे असेल शेतीमध्ये सुद्धा शेती पिकत नाहीत, असे सुद्धा त्रास होतात. घरामध्ये नातेसंबंध तुटतात, कुणाचंच कुणाशी जमत नाही बिलकुल. बायकोला नवऱ्यासोबत जमत नाही, नवऱ्याचं बायकोसोबत जमत नाही, मुलांचंसुद्धा आईवडिलासोबत जमत नाही, असे सुद्धा त्रास होतात करणीमुळे. आणि तुमच्या घरामध्ये कधीच तशी भांडणं झालेली नसतील, तुमचा एवढा एकत्र परिवार असतो आणि एकदमच असं तुमच्या घरामध्ये अचानक व्हायला चालू होऊन जातं. काही काही माता भगिनीसुद्धा बोलतात की बघा, आमच्या घरामध्ये पहिलं असं कधीच नव्हतं, आमच्या घरामध्ये ही जॉईंट फॅमिली होती, कधी कधी कुणाचा भांडण तंटा कधी वाद झालेले नाहीत. आता एकमेकांची चेहरे बघायलासुद्धा नको म्हणतात. हे जे करणीचेच प्रकार आहेत, तुमच्या घरामध्ये भांडण तंटा क्लेश कलह हे असेच सुरू होऊन जातात. सतत आजारपण येणं, एखादा व्यक्ती आजारी असेल तर दुसरा ठीक असतो, दुसरा लगेच तो एक ठीक झाला की लगेच दुसरा पडतो, दुसरा ठीक झाला की तिसरा पडतो, म्हणजे सतत तुमच्या घरामध्ये आजारपण येणं. आणि अजून तुम्हाला तुमचं मन लागत नाही, तुम्हाला रात्रीची झोप येत नाही, तुम्हाला देवघरामध्ये बसूसं वाटत नाही, तिथे तुम्हाला तुमचं मन तिथे असं म्हणतं की तिथं इथं थांबायलाच नको, इथून बाहेर निघून जाऊया. पण काय असतं ना मित्रांनो, बघा की तुम्हाला जरी असा त्रास असेल पण तुम्हाला जरी तुमची इच्छा होत नाही आहे की देवांची पूजा किंवा आरती आराधना करायची, तरी पण तुम्हाला ती जबरदस्तीने तुम्ही ती केलीच पाहिजे. कारण की या जे दृष्टशक्ती असतात त्या तुम्हाला तिथनंच तर लांब करतात की तुमच्या पाठीमागं तो त्यांचा आशीर्वाद नसेल तर तुम्हाला अजून जास्त त्रास होतो. तरी तुम्हाला माझं एकच विनंती आहे की तुम्हाला कितीही त्रास होऊ दे, तुम्हाला अगदी 5-10 मिनटं तरी का होईना पण देवाची पूजाही करायचीच आहे. थोडंसं लेट झालं तरी चालेल, देवाची पूजा केलीच पाहिजे. कारण की या गोष्टीसाठी जे तुमचं घरामधील दैवत असतं, तुमची कुलस्वामिनी असेल, कुलदैवत असेल, हे तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतात. तर तुम्हाला जास्त करून जी लोकं तर सेवेमध्ये आहेत त्यांना थोडा कमीच त्रास होतो या बाबतीत. आणि करणीवरती करणी म्हणजे करणीवरती उपाय सांगायचं म्हटलं तर करणीवरती खरं सांगू का, करणी खूप प्रकारामधून असते. करणी ही चेक केल्याशिवाय नेमकं कळतच नाही तुम्हाला कुठल्या प्रकारे करणी असते, ती व्यवस्थित चेक करावी लागेल. आतमध्ये खोल जाऊन बघावं लागेल की नेमका तुम्हाला कसला त्रास आहे, कुठल्या प्रकारे तुम्हाला करणी केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला काही तोडगे किंवा तुम्हाला काही साधना तुम्हाला लागू होतील अशा. आणि तरी पण अजून एक सांगायचं आहे की जिथे नाथांचा वास आहे तिथे दृष्टशक्तीचा अजिबात चालत नाही, कारण की ते त्यांच्या अधीन आहेत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सेवासुद्धा करायला सांगत आहे. बघा, तुम्हाला नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. विधिवत मांडणी करून घ्यायची आहे. मांडणी जेव्हा तुम्ही पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्ही जेव्हा मांडणी करून घ्याल तेव्हा तुम्हाला तिथे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळामध्ये तुम्हाला अक्षगंध म्हणजे अष्टगंध टाकायचा आहे आणि तिच्या ते पिवळे करून घ्यायचे आहे. थोडासा तुमच्याकडे सिद्ध भस्म असेल तर तो तुम्ही टाकावा, जर नसेल तरी चालेल. त्या अक्षदा पिवळ्या करून घ्याव्यात. आणि तुमचं पूर्ण पारायण झालं की तुम्हाला पारायण झाल्यानंतर तुम्हाला त्या अक्षदा, तुमचं जर स्लॅबचं घर असेल तर तुम्ही त्या थोडेसे स्लॅबवर सुद्धा टाकाव्यात. जर पत्र्याचं असेल तर पत्र्यावर टाकू शकता. जसं तुमचं घर असेल तसं तुम्ही वरती टाकू शकता. तुम्हाला एक घराला एक राऊंड मारायचा आहे त्या अक्षदांनी. हा एक उपायच आहे. राऊंड म्हणजेच तुम्हाला एक रिंगण टाकायचं आहे. तर तुम्ही ते रिंगण तुम्हाला जर बाहेरच्या साईडने नसेल टाकता येत तर तुम्ही आतल्या साईडने सुद्धा टाकू शकता. हल्ली जागा खूप कमी आहे, त्यामुळं बाहेरनं राऊंड मारणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही आतनं सुद्धा टाकू शकता. ह्या अक्षदा जे आहेत ना त्या म्हणजे त्या सिद्ध झालेल्या असणार आहेत. जिथे तुमचं पारायण चालू असेल तिथे त्या सिद्ध झालेल्या असणार. आणि त्या जेव्हा तुमच्या घरामध्ये सर्वत्र पसरतील तेव्हा तुमच्या घरामधल्या कान्या कोपऱ्यातल्या दृष्टशक्ती निघून जातील किंवा तो वास निघून जाईल. यासाठी तुम्हाला ते करायचं आहे. यातनं सुद्धा तुम्हाला तुमचा त्रास कमी होऊ शकतो. कमीत कमी तीन वेळा तरी पारायण करावंच. आणि अजून एक सांगणं आहे की तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ सबस्क्राईब करत चला. आणि तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही म्हणजे कमेंट करून मला सांगू शकता. जर तुमचे योग्य असतील तर त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला व्हिडिओ, त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. जय आदिशक्ती.